नमस्कार, DEEPAK DYNAMICS या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीसारखा वेळ न घालवता यावेळेला मुद्द्यालाच हात घालून आपण विषयाला सुरुवात करू. विषय आहे अर्थातच लोकसभा निवडणूक. हो घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये नाशिकबद्दल आपण प्रयत्न करणार आहोत. नाशिकची भौगोलिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती बघता इथे सध्या काय वातावरण आहे आणि या नाशिकमध्ये लोकांच्या मनात काय आहे. अर्थात लोकांच्या मनात ओळखणारा मी काय जादूगर नाही किंवा मी भविष्यकार नाही, पण समजू शकतो ओव्हरऑल मोदींच्या ज्या काही सभा होत आहेत महाराष्ट्रभर, याआधी दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीसला मोदींनी महाराष्ट्रात इतक्या हातावर मो बोटावर मोजण्यासारख्या सभा घेतल्या होत्या. पण मला आठवतंय की मोदींच्या सभांचा धडाका संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. महाराष्ट्रातल्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि अठ्ठेचाळीस जागांवर प्रत्येक जागेवरती मोदींचा हा मला तरी वाटतं आपण म्हणू पर्सनल लक्ष आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीची चाचपणी केली जाते. पक्षश्रेष्ठी प्र प्रत्येक पक्षाचे जोमाला कामाने लागलं कामाला लागलेले आहेत. फक्त सरते सरते शेवटी मुद्दा एकच राहतो की लोकसभा निवडणूक जी आहे ती महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस जागांपुरता आपण बोलू. महाराष्ट्रातून जे अठ्ठेचाळीस खासदार आपण संसदेमध्ये पाठवतो ते आता सर्वाधिक मताधिक्य कुठल्या पक्षाला मिळणार, कुठला पक्ष हा विजयाचं श्रेय त्याला मिळणार आणि किती उमेदवार हे खासदारमध्ये खासदार या पदामध्ये परे परावर्तित होतील, आपण येणाऱ्या वेळेतच बघू. सध्या नाशिकची भौगोलिक परिस्थिती बघता, नाशिकचा वाढता विस्तार बघता, नाशिकमध्ये किती पायाभूत सुविधांचा विकास झाला आहे आणि या सुविधांकडे मागच्या काही सरकारने, जे कोणतं सरकार होऊन गेलं याने कुठपर्यंत ह्या सर्व परिस्थितीला गांभीर्यानं घेतलं आणि नाशिक शहरात किती उद्योगधंदे वाढले, किती एम I D सा वाढल्या याचा उहापोह इथे झाला पाहिजे. प्रामुख्याने विचार केला तर गेल्या पाच वर्ष आणि त्याच्याही पूर्वीचे पाच वर्ष म्हणजे मागच्या दहा वर्ष खासदार हेमंत गोडसे यांच्या हातात खासदारकीची जी काय यांच्या गळ्यात खासदारकीची माळ पडलेली होती. नाशिककरांनी त्यांना दिलखुलास पसंती दिली होती. दोन हजार चौदाला मोदी करिश्मा होता, मोदींची लाट होती, त्या लाटेत स्वार होऊन हेमंत गोडसे हे निवडून आलेले होते. हेमंत गोडसे यांनी दोन हजार एकोणावीसलाही आपली उमेदवारी ओढून आणली होती. थोडक्यात खूपच प्रयत्न त्यांना आता ह्या तिसऱ्या उमेदवारीला खेचून आणताना पाहायला मिळाले. म्हणजे नाशिकचा, त्याच्यानंतर उत्तर दक्षिण मुंबईचा, त्यानंतर तुमच्या पालघरचा, हा जो काही जागेचा तिढा जो आहे हा अठ्ठेचाळीस जागेंचा, तर अठ्ठेचाळीस जागा मी यासाठीच बोलतोय. सध्या मी जे काही संलग्न असलेले एकत्र तयार करून जो गट झालाय, जो भाजपा आहे, त्यामध्ये प्रामुख्याने मी यासाठी म्हणेन की भाजपकडे एक साधारणतः किती जागा त्यांच्या वाट्याला आल्यात, त्यानंतर शिंदे गट जो आहे, शिवसेनेचा शिंदे गट जो आहे, यांच्याकडे किती जागा आल्या, त्यानंतर जे काही इतर राष्ट्रवादीचे काही लोक आहेत त्यांनाही बऱ्याच अपेक्षा होत्या जागा जागेच्या बाबतीत. राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी आपण असं खास करून इथे म्हणू शकतो. साधारणतः अठ्ठावीस पंधरा चार एक असा फॉर्म्युला तुम्हाला स्क्रीनवर बघायला मिळतोय. अठ्ठावीस भाजपाच्या खात्यात आहे, म्हणजे अठ्ठावीस जागा ते लढवणार आहेत. त्यानंतर तुमच्या पंधरा जागा हा शिंदे गट लढवणार आहे, शिंदे शिवसेना शिंदे गट लढवणार आहे. त्यानंतर ज्या काही इतर ज्या तीन जागा सॉरी ज्या चार जागा ज्या आहेत त्या राष्ट्रवादीचे जे अजित पवार जे आहेत त्यांनी दावा केला आणि ते या उमेदवारांना त्या ठिकाणी उभं करणार आहे. एक जागा ही इतर देण्यात आलेली आहे. तर एकूण अठ्ठेचाळीस जागांमध्ये ही वाटणी करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राकडे खास लक्ष आहे. या ठिकाणी एक प्रामुख्याने एक गोष्ट जाणवते, त्याच्याकडे आपण लक्ष देणं खूप गरजेचं आहे. म्हणजे हा काय जागा वाटपाचा फॉर्म्युला आहे. या ठिकाणी शिंदे गट जो आहे, शिवसेना शिंदे गट जो फुटून गेला आहे, जे चाळीस लोक काही जे फुटून गेलेले होते त्या लोकांना विरुद्ध म्हणून शिवसेनेचे थेट जे जी लिस्ट जी आहे, शिवसेनेची जी यादी आहे त्यांच्या विरोधात उमेदवार देण्यात आलेले आहेत. म्हणजे अशा काही तुरळक मोजक्या जागा असतील की जिथे भाजप विरुद्ध काँग्रेस किंवा भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना पाहायला मिळेल. पण जवळपास ज्या तुम्ही महाराष्ट्रातल्या जागा बघतायत त्या शिवसेना विरुद्ध शिवसेना, थोडक्यात असं म्हणू शिंदेची शिवसेना, मुख्यमंत्री शिंदेची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना, म्हणजे धनुष्यबाण आणि मशाल. आता ह्या दोघांमध्ये कशा प्रकारे या टक्कर एकमेकांना देण्यात येते आपण येणाऱ्या काही दिवसात बघणारच आहोत. सांगायचं इतकंच आहे की फोडून गेलेली किंवा फुटून गेलेली शिवसेना राहता राहिली, राष्ट्रवादी पण फुटण्याच्या मार्गावरच होती, राष्ट्रवादी पण फुटण्यात आली किंवा फुटली. त्यानंतर आता अजित पवार ज्या चार जागांवरती लढतायत त्यातली एक जागा बारामतीची ज्या आहेत त्यांच्या घरच्या सौ ज्या आहेत सौभाग्यवतीच आहेत त्याच लढतायत. त्यामुळं आता एका बाजूला बारामतीमध्ये बघितलं तर एका बाजूला बहीणही येईल त्यांची आणि एक पत्नी येईल. ठीक आहे, अर्थात राष्ट्रवादीचे दोन गट झालेत, त्याकडे आपण जाणार नाही. नाशिकची परिस्थिती बघता नाशिकमध्ये भुजबळ जे आहेत, भुजबळांनी काही पाच वर्ष म्हणजे एक एक टर्म भुजबळांनी लढवली होती. त्याच्यानंतर जे काय आहे दहा वर्ष गेली सलग दोन टर्म ह्या आपल्या हेमंत गोडसे यांनी लढवल्या. आता हे सगळं जे काही चाललं आहे, आता सध्या जी परिस्थिती बघतोय आपण, या सर्व परिस्थितीमध्ये आपल्याला एकंदरीतच चित्र अस्पष्ट आहे की कौल जनतेचा हा नेमका कुठल्या कोणाच्या बाजूने जास्त जाणार. म्हणजे इथे सांगायचं झालं तर आता शिंदे गटातले नाराज लोक आहेत, ही जागा अपेक्षित होती. नाशिकमध्ये आपले अनिकेत देशपांडे आहेत, ते भाजपकडनं दावा करत करत होते. त्यानंतर भाजपकडनं दावा करणारे शांतिगिरी महाराज जे आहेत त्यांची पण अपेक्षा होती. इवन त्यांनी अर्ज पण दाखल केलेला आहे. त्यांनी सरळ जाहीर केला आहे की मी जागा लढणारच आहे. त्यांनी दावा केला होता की मी शिंदे गटाकडनं तिकीट मिळवेन आणि शिंदे गटाकडनं मला उमेदवारी मिळेल. त्यांना दृढ विश्वास होता. पण जे काही आहे ते आता जवळपास लढण्याचं लढतीचं चित्र जे काय आहे ते जवळपास स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे एकवीस नाशिक लोकसभा मतदारसंघ, एकवीस यासाठी म्हणतो की एकवीस नंबरचा लोकसभा मतदारसंघ हा नाशिक आहे. सो एकवीस नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी एकंदरीत हे जे काही टफ फाईट जे आहे, म्हणजे चुरशीची लढत म्हणून, त्यामध्ये तुमचे राजाभाऊ वाजे जे आहेत शिवसेनेचे, शिवसेना उद्धव ठाकरे जे आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जे मशाल या चिन्हावरती लढणार. दुसऱ्या ठिकाणी शिवसेना गटाचेच हेमंत गोडसे, शिवसेना शिंदे गटाचे हेमंत गोडसे, त्यांना अधिकृत उमेदवारी मला तर असं वाटतं मिळाली नाही, त्यांनी कशी ओढून ताडून मिळवलेली आहे. ठीक आहे, त्यांचा तसा मागचा अनुभव बघता उमेदवारी त्यांना देणं कितपत योग्य होतं ही जनता त्यांना सांगेल किंवा आपण बघायला येत्या काही दिवसात आपण बघायला आहोतच. कारण की हा अट्टहास करून मिळवलेली उमेदवारी आहे. शिंदे सोबतच छगन भुजबळ जे आहेत, नाशिकचे होऊन गेलेले पालकमंत्री जे आहेत, त्यांनी सुद्धा दावा केला होता. मधल्या काही काळामध्ये त्यांनी स्वतः मला पक्षश्रेष्ठी जे आहे मला केंद्रातनंच शब्द देण्यात आला आहे, त्याच्यामुळे मी मला लढायला सांगितलं काय नाही सांगितलं काय, मला पक्षश्रेष्ठी किंवा मला केंद्रामधनं जे काही आदेश येतील त्या आदेशांचं पालन मी करीन. थोडक्यात अमित शहा आणि मोदी यांनी मला शब्द दिला आहे, त्यामुळे मला उमेदवारी दे, दे मला त्यांचं म्हणणं आहे की मला उभं राहावं आणि मला ते माझं नाव ते सुचवत आहे. पण हे सगळी खलबता बघताय, गेल्या पंधरा दिवस नाशिकमध्ये हीच खलबत्ता होती. आता काही हा तिढा कालच आजच सुटलाय, म्हणजे जवळपास आता उमेदवारी नावं निश्चित झालेली आहेत. पहा राह राहिली आता परिस्थिती की भौगोलिक परिस्थिती राजकीय दृष्टिकोनाने बघता नाशिकचा जो वाढता आलेख आहे त्या आलेखाकडे लक्ष देऊन नाशिकला किती पायाभूत सुविधा आपल्याला देता येईल, याच्याकडे जो काही कुठलाही पक्षाचा येणारा खासदार खासदार असेल त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. वाटत तर असं काही नाही की याच्या मागच्या दहा वर्ष हेमंत गोडसेंनी खूप काही चांगला करिश्मा किंवा जादूची कांडी फिरवली आणि नाशिकचा विकास केला, असं काही झालेलं आपल्याला काही दिसलं नाही. तुम्हाला तसं काही दिसलं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता, कारण हेमंत गोडसेंनी असं काही खूप विधायक काही कार्य कार्य राबवलं असं काही ऐकिवात नाही, असं दिसत नाही. इवन तुम्ही काही दिवसांपूर्वी बघितलं की पाच व चार वर्षांपूर्वी नाशिक मेट्रो नावाचा एक प्रकल्प जो आहे त्याचं उद्घाटन करण्यासाठी देवेंद्र फडणवीस आले होते. थोडक्यात सॉरी प्रकल्पाचं उद्घाटन नव्हतं ते, त्यांनी जाहीर केलं होतं. देवेंद्र फडणवीसांचे जे काय आश्वासन आहे ते हवेतच विरतात. नाशिकला मी दत्तक घेणार आहे हे सांगणारे देवेंद्र फडणवीसच होते. त्यामुळे गेल्या काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल होत होता नाशिकच्या बाबतीच्या विकासाचा विषय निघाला म्हणून तुम्हाला इथे मी सांगतो. नाशिकच्या रस्त्यांवरती मी एक रील बनवला होता. नाशिकच्या रस्त्यांवरती तुम्हाला मेट्रो धावताना दिसली तर मला सांगा, कमेंटमध्ये कळवा. कारण की बीजेपीने असा काही एक जाहिरात बनवली होती, त्या जाहिरातीमध्ये सरळ सरळ उल्लेख केला होता की नाशिकच्या नाशिकच्या विकासामध्ये आम्ही जी लोकल आहे ज्याला आपण बुलेट ज्याला आपण नाशिक मेट्रो असं नाव देऊ, नाशिक मेट्रोच होती ती, निओ मेट्रो होतं तिचं नाव. तर निओ मेट्रो प्रकल्प केला आहे. तर निओ मेट्रोचा अजून न सुद्धा इथे नाही आहे. निओ मेट्रोसाठी कुठला खड्डा इथे खणण्यात आलेला नाही. आणि बीजेपीने सरळ त्या जाहिरातीमध्ये सांगितलं होतं की इथे जी काही मेट्रो जी आहे ती धावायला लागली नाशिकमध्ये, असं काही नाहीये. तर फडणवीस आहेत, फडणवीसांनी काय गाजरं दाखवायची ती गाजरं दाखवली आहेत. आता हे जे चाळीस लोक फुटून गेले होते झाडी डोंगार, आता झाडी डोंगारची काही लोक जे आहेत त्यांना पंधरा जागा मिळाल्या आहेत. काय झाडी काय डोंगार. आता राहता राहिला नाशिक शहरामध्ये आपल्याला पायाभूत विकास कसा मिळेल, आपला खासदार आपल्याला देणार आहे का, ह्या सर्व बाबतींची शहानिशा करूनच तुम्ही एकंदरीत हा उमेदवार निवडला पाहिजे. राजाभाऊ वाजेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर राजाभाऊ वाजे यांचा जनसंपर्क दांडगा आहे असंही म्हणता येईल. आणि आहे म्हणजे बऱ्याच ठिकाणी त्यांचा करिश्मा काम करेल, खाजगीमध्येही बोललं जातंय. आणि या पलीकडे विचार केला तर आता इमोशनल किंवा आपण ज्याला आपण समजू शकतो की एक एक लाट आहे शिवसेनेबद्दल, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल एक इमोशनल वातावरण निर्माण झालं आहे. तर त्या इमोशनल वातावरणाचा उपयोग हा मला असं वाटतं की राजाभाऊ वाजे यांना हो मिळू शकते. आपण परिस्थिती सांगू शकत नाही, कारण जे काही मतदान होणार आहे ते पारड्यात टाकलं जाणार आहे, त्यानंतर त्याची छानबीन, त्याची तपासणी किंवा त्याची मतमोजणी होणार आहे आणि जो काही निकाल आहे तो चार तारखेला चार जूनला बाहेर येणार आहे. पण इथे आपण तर्कवितर्कच लावू शकतो. एक्झिट पोल अजून बरेच दिवस लांब आहेत एक्झिट एक्झिट पोलला, कारण की आता बऱ्याच संस्था ज्या आहेत ते सर्वे करण्याच्या तयारीत आहे, सर्वे त्यांचा चालू आहे, सर्वेचे आकडे मॅन्युप्युलेट करणारे आहेत. तुम्हाला तुमची दिशाभूल होईल, सर्वेला बळी पडू नका, कारण की सर्वे हे काही पक्षांनी स्पॉन्सर्ड केलेले सर्वे असतात. हा विचार सतसत विवेकबुद्धीने लक्षात असू द्या की कुठल्या एक्स वाय झेड नावाचा जो पक्ष असतो त्याने सर्वे स्पॉन्सर्ड केलेले असतात. याच्या आधी अनेक सर्वे जे आहेत तुम्ही ते बघितले आहेत, ते काही पक्ष जे आहेत त्यांचा पुरस्कृत किंवा त्या पक्षांनी त्यांना फंडिंग केल्यानंतर त्यांनी त्या पक्षाला उंचीवर जाणार असल्याचं कयास बांधला होता. आणि असे सगळं सर्व जे काही त्याच्यातले बरेचसे जे काही सर्वे जे आहेत ज्याला एक्झिट पोल म्हणतो ते एक्झिट पोल बासनात गुंडाळले गेले, म्हणजे त्यांची सत्यता नाही मध्येच होती. त्यामुळं सर्वेवरती तुम्ही अवलंबून राहू नका. आणि ह्या चॅनलने किंवा गोदी मीडियाच्या कुठल्या चॅनलने जर तुम्हाला सर्वे काही दाखवला तर ह्या जागेमध्ये किंवा ह्या मतदारसंघामध्ये हाच येणार आहे किंवा अशा काही फेक्स काही क्लिप्स असतील, इतर काही गोष्टी असतील, धर्माच्या नावाखाली मतं मागणारी पण लोकं आहेत. मोदींबद्दल आपण बोललोच आहे, मोदींचा विषय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊ. नाशिक शहराचा विकास आहे आपल्याला, ह्याची आपल्याला गरज आहे. नाशिक शहरामध्ये आपल्याला विकासाची गंगा कशी आणता येईल याच्यासाठी जो खासदार प्रयत्न करेल, सुशिक्षित खासदार पाहिजे, तुम्हाला वेळेला उपस्थित भेट, तुम्हाला कुठे उपस्थित झाला पाहिजे, त्याच्या ऑफिसला गेल्यावर तुमची कामं झाली पाहिजे. इतर सर्व गोष्टींचा विचार करा, कारण की हे सर्व लोक आपण ठेवलेले कामगार आहेत. हे खासदार म्हणजे आपल्यासाठी देव नाही, आमदार होणारे उमेदवार आपल्यासाठी देव नाही. हे सर्व डोक्यातनं काढून तुम्हाला सतसत विवेक बुद्धीनं याकडे बघायचंय. हे जे काही इलेक्शन आहे, ही जी काही निवडणूक आहे, ही बिलकुल निवडणूक आयोग ह्या निवडणुकीला कुठेही गांभीर्याने घेताना दिसत नाहीये. मोदी राज असल्यामुळे, डिक्टॅटरशिप असल्यामुळे आपले विचार किंवा आपला जो आपलं जे मत मांडायचं आहे ते मांडताना किंवा जे काही तुम्हाला मत द्यायचं आहे ई व्ही एम मशीनमध्ये ते देताना खूप काळजीपूर्वक द्या. मत तुम्हाला एकदाच देता येणार आहे, दहा एका माणसाला दहा मत देण्याचा अधिकार नाही आहे. त्यामुळे देताना किमान विचार करा, कोणाच्या भुलथापांना बळी पडू नका. अनेक लोक आहेत, पैसा हा वाटला जातो, घोडेबाजार होत असतो, या सर्व गोष्टी आपल्याला माहिती आहेत. फार ग्रामपंचायतीपासूनच्या निवडणुका असतील, गट आणि गणातल्या निवडणुका असतील, तर थेट खासदारकीपर्यंतच्या निवडणुका, या सगळ्या निवडणुकांमध्ये पैसा हा मोजला जातो, घोडेबाजार होतो, याच्यामध्ये इतर सर्व गोष्टी घडतात. आदल्या दिवशी दोन दिवस रात्र ज्या असतात तिथपर्यंत या गोष्टी घडवल्या जातात. त्यामुळं सांगायचं इतकंच आहे की आपल्याला जो खासदार पाहिजे आहे तो खासदार व्यवस्थित अभ्यासपूर्वक निवडून द्या. त्यानंतर पक्ष म्हणून काही ठिकाणी आपण फिल्टरेशन करू शकतो की मला उद्धव ठाकरेंसोबत अन्याय झालाय म्हणून मला राजाभाऊ वाजे पाहिजेत, किंवा काही लोकांचं असं मत आहे की याच्यानंतर ही लोक अलायन्स करतील, आता सध्या जसं लढायचं तसं लढतील, ज्या खा जागा मिळाल्या त्याच्यानंतर परत एखादा गट जन्माला येईल किंवा एखादा गट जाऊन दुसऱ्या गटाला जाऊन पाठिंबा देईल. कुठली शक्यता नाकारता येत नाहीये. मी मी मतदार आहे, तुम्ही सुजाण मतदार आहात. मतदार म्हणून आज तुम्ही मी आपण सर्व संभ्रमात आहे. त्यामुळे आता ही जी कसोशीची लढाई आहे, तुम्हाला तुमचं मत देताना खूप विचारपूर्वक द्यायचंय. आपल्याला माणूस म्हणून मतदान द्यायचंय की पक्ष म्हणून मतदान द्यायचंय की एक फिलिंग्स, एक इमोशन्स म्हणून आपल्या मतदान आपल्याला मतदान करायचंय, हा आपला अधिकार आहे, आपल्याला तो बजवायचा आहे. त्यामुळं मला सांगायचं एवढंच आहे की येत्या जे काही आपलं मतदान आहे वीस मेला, नाशिकसाठीचं जे मतदान आहे ते वीस मेला आहे, मतदान करायला नक्की जा. येत्या वीस मेला जी काही निवडणूक होणार आहे, जे काही इलेक्शन त्या दिवशी आपल्याला जाऊन मतदान करायचं आहे, मतदान अवश्य करा. मला याच्यासाठीच तुम्हाला आवाहन करायचं आहे. गेल्या अनेक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आवाहन करतोय. मी पण एक सामान्य नागरिक आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून तुम्हालाही आहे, मलाही बोलण्याचा अधिकार आहे. मला इथे एकच सांगायचं आहे की तुम्ही मतदान करा, फरक पडतो. आपल्या एका मताने काहीही फरक पडणार नाही, माझं एक मत काही उपयोगाचं नाही असं म्हणू नका, कारण की यावेळेला काटेकी टक्कर असणार आहे. त्यामुळे सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे, सर्वच लोक मोदी, अक्षरशः तुम्ही विचार करा, मोदी जे आहेत त्यांना पूर्ण म्हणजे प-, पक्ष बांधणी जशी केली जाते तशी इलेक्शन ह्या ज्या काही निवडणुका ज्या आहेत त्याच्यासाठी जे उमेदवार उभे केले, तर प्रत्येक उमेदवार जो उभा केला आहे त्याच्यासाठी त्यांना सभा घ्यावा लागते किंवा त्या सभेसाठी त्यांची उपस्थिती दिसते, ते स्वतः स्टार प्रचारक म्हणून आहेत. त्यामुळं ही जी ही जी काय लढाई आहे ही सध्या अशी सोपी लढाई असं तुम्ही समजू नका, कारण की आता ह्या लढाईमधनं खूप काही चित्र स्पष्ट होणार आहे. निवडणुकीचा निकाल हा चार जूनला लागणार आहे, संपूर्ण भारत ढवळून निघणार आहे. चार जूनलाच लक्षात येणार आहे की त्याच्यानंतर सत्ता स्थापन करताना कुठले पक्ष एकत्रित आले, कोणी कोणाला सोडलं, कोणाचे किती खासदार आलेत, या सर्व गोष्टी क्लिअर होणार आहेत. त्यामुळं नाशिकचा विचार करता नाशिक बाबतीत बोलायचं झालं तर नाशिकमध्ये जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारांचा सतत अभ्यास करून, विचार करून, त्यांची पार्श्वभूमी बघून, तुम्ही टेक्नोसॅव्ही आहात, तुम्ही इंटरनेटवरती त्यांची माहिती काढू शकतात. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर जाऊन मागच्या खासदारांची सर्व डिटेल माहिती येते. त्या ठिकाणी तो मागचा खासदार आहे, त्यांनी किती वर्ष येऊन त्याने अटेंडन्स दिला आहे, त्याच्या अटेंडन्समध्ये त्यांनी किती सब्जेक्ट्स संसदेमध्ये मांडले होते त्याच्या मतदारसंघामधले, त्या म-, त्या मतदारसंघाच्या जे काही विषय आहेत त्या विषयांना कुठपर्यंत त्याचा त्यांनी पाठपुरावा केला, या सर्व गोष्टी तुम्हाला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवर पाहायला मिळतील. हे राहिलं तुमच्या मागच्या जो काय खासदार होऊन गेला, जर तो उभा असेल त्याची माहिती घेण्याकरता. तसंच तुम्ही जे काही तुमचे खासदार आहेत त्यांच्या बाबतीत जो काही सध्या नवीन म्हणून उभा राहणारा जो कोणी व्यक्ती असेल त्याची मागची पार्श्वभूमी तुम्ही बघू शकतात. त्याची पण तुम्हाला या वर्तमानपत्रामध्ये माहिती मिळत असते की त्याच्यावरती गुन्हे किती दाखल आहेत, गंभीर स्वरूपाचे गुन्हे किती आहेत, त्याची संपत्ती किती आहे, मालमत्ता स्थावर जंगम मालमत्ता किती आहे. या सर्व बाबींचा विचार करूनच तुम्ही मतदान करा. मला जाता जाता एवढं सांगायचंय, येत्या वीस तारखेला सकाळी लवकर उठा, आदल्या दिवशीच नियोजन करा. तुमच्या घरातील जी काही लोक आहेत, जी काही मतदार आहेत, त्या सर्वांचे तुमचे जे कार्ड आहेत ते स्वतः डाउनलोड करून त्याच्या प्रिंट करून घ्या. तुम्हाला अडचण होणार नाही याची तुम्ही स्वतः काळजी घ्या. इतर पोलिंग एजंट जे आहेत, इतर लोक जे आहेत, खा कार्यकर्ते आहेत, यांच्या भरोशी राहू नका. तुम्ही स्वतः तुमचे मतदान हा तुमचा हक्क आहे, पवित्र हक्क आहे, तो तुम्हाला बजवायचा आहे. तुम्ही स्वतः काहीतरी देशाचं देणं लागताय, आपण काहीतरी देणं लागतो या हेतूने जाऊन तुम्हाला मतदान करायचंय. मतदान करा, फरक पडतो. जय हिंद, जय भारत.